हॅलो मॉम्स, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आजची सकाळ खूप प्रसन्न आहे, खूप शांत आहे, खूप आनंदी आहे. सगळ्यांना अशी सकाळ हवी आहे. तर चला तर मग आज आपण सुरुवात करूया पहिल्या मेडिटेशन थेरपीपासून. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितलाच असेल, त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की मी काही नवीन थेरपी डिझाईन केल्या आहेत आणि त्या नक् नक्की तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण त्या संबंधित आहे. मी आज तुम्हाला नवीन थेरपीविषयी इंट्रोडक्शन करून देणार आहे आणि ती थेरपी सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे एका ठिकाणी बसून ऐकलं आणि माझ्या इन्स्ट्रक्शन फॉलो केल्या तर तुमची ही रोजची सकाळ ही छान, आनंदी आणि प्रसन्न जाईल. तर चला मग आपण सुरुवात करूया नवीन थेरपीला. सो आजची थेरपी आहे नवीन जे कोणी मेडिटेशन सुरू करते, ज्यांना मेडिटेशनचं अजिबात ज्ञान नाही आहे किंवा थोडं थोडं केलं आहे पण वेगळ्या प्रकारे, किंवा अजूनही त्यांचं मेडिटेशन व्यवस्थित होत नाही आहे, अशा लोकांसाठी. सो काही गोष्टी आपल्याला नियंत्रणात आणाव्या लागतात. पहिली गोष्ट म्हणजे आपले श्वास आणि मग आपले विचार. सो मेडिटेशन केल्यावर आपला श्वासही नियंत्रणात येतो आणि आपले विचारही नियंत्रणात येतात. आणि तुम्ही अँझायटी म्हणून नाव ऐकलंच असेल, आजकाल सर्वकडे तेच तेच बोलत आहेत. मला मी खूप अँक्झियस झाले, मला खूप अँझायटी आली आहे, मला काय करावं सुचत नाही आहे. तर त्यावरही उपाय आहे. आपली अँझायटी कशी घालवायची आणि कसं श प्रत्येक सिच्युएशनला व्यवस्थित समोरं जायचं आणि कुठल्याही सिच्युएशनमध्ये कसं शांत आणि काम राहायचं, हेच या थेरपीमधून तुम्ही शिकणार आहात. तर सो ही थेरपी घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, छान वाटलं की नाही, काही सुधारणा हव्या आहेत का याच्यात, याचं तुम्हाला काही पहिल्यापासून नॉलेज असेल तर तुम्ही मलाशी नक्की शेअर करू शकता. तुमच्या मी कमेंट्सची वाट पाहिल. सध्या इतकंच. आता तुम्ही एन्जॉय करा तुमची नवीन थेरपी आणि शांत राहा, आनंदी राहा आणि मस्त जीवन जगा. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मॅनेज your Emotions या सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्या जीवनात आपण अनेक प्रकारच्या कठीण प्रसंगांना सामोरे जातो. त्यामुळे आपले मनही विचलित होते आणि मनावर ताणही येतो. तेव्हा आपल्याला नाईलाजाने ओव्हर थिंकिंगला बळी बळी पडावे लागते. तेच तेच विचार मनात येतात. माझ्याचबरोबर असे का होते, मी आता खूप थकले आहे, असे विचार म्हणजेच एक प्रकारची बेचैनी असते. यालाच आपण अँझायटी म्हणूया. या सिरीजमध्ये सर्वप्रथम आपण अँझायटीबरोबर डील करणार आहोत. जेव्हा जेव्हा अँझायटी येईल तेव्हा तेव्हा आपण तिच्यातून कसे बाहेर पडावे हे शिकणार आहोत.
तर सर्वप्रथम तुम्ही एका ठिकाणी आरामात बसा. मांडी घालून बसले तर अतिउत्तम. जेव्हा तुम्ही तयार असाल तेव्हा तुम्ही डोळे बंद करा. आपण आज सर्वप्रथम ब्रीदिंग एक्सरसाइज घेणार आहोत आणि तीही विशिष्ट पॅटर्नमध्ये. सर्वप्रथम दीर्घ श्वास घ्या, सोडा, असे तीन वेळा करा. दीर्घ श्वास घ्या, सोडा. दीर्घ श्वास घ्या, सोडा. आता हा श्वास आपण पॅटर्नमध्ये घेणार आहोत. मी जसे जसे नंबर बोलेल तसे तसे तुम्ही श्वास घ्यायचा. मी थांबा बोलेल तेव्हा तुम्ही थांबायचं आणि मी श्वास सोडा बोलेल तेव्हा तुम्ही श्वास सोडायचं. श्वास घ्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. श्वास थांबवा. श्वासाला धरून ठेवा. दोन, तीन, चार. श्वास सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. छान. तुम्ही आता तुमच्या श्वासावर नियंत्रण मिळवले आहे. हेच आपण रिपीट करूया. श्वास घ्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. श्वास थांबवा. दोन, तीन, चार. श्वास सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. परत एकदा दीर्घ श्वास घ्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. श्वास थांबवा. दोन, तीन, चार. श्वास सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
आता तुम्हाला पहिल्यापेक्षा खूप शांत वाटत आहे, खूप हलके वाटत आहे. हेच आपण परत एकदा रिपीट करूया. श्वास घ्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. श्वास थांबवा. दोन, तीन, चार. श्वास सोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. थोडा वेळ शांत बसा. कुठून निगेटिव्ह थॉट येत आहेत त्याचं लोकेशन शोधा. अनेक विचार चालू असतील आता मनात. कुठून येत आहेत ते विचार? चुकीचे असतील तर त्याचं लोकेशन शोधा. एक तर ते सबकॉन्शियस माइंडमधून येणार किंवा ते हृदयातून येणार. त्याचं लोकेशन सापडल्यावर तुम्ही त्याला एक कलर द्या. तुम्हाला जो आवडतो तो कलर द्या. तुमच्या डोळ्याला शांती देईल, मनाला पीस देईल असा कलर द्या. मग तो हृदयाला देऊ शकतात किंवा सबकॉन्शियस माइंडला देऊ शकतात किंवा ते येणाऱ्या विचारांनाही देऊ शकतात. खूप छान काम केलंय तुम्ही. तुम्ही कलर दिलाय आणि आता तुम्हाला खूप छान वाटतंय. आता तो कलर पूर्ण शरीराला द्या. पायापासून गुडघ्यापर्यंत, गुडघ्यापासून पोटापर्यंत, पोट, छाती, दोन्ही हात, शोल्डर, चेहरा, गळा, केस, पूर्ण शरीराला तुम्ही तो कलर द्या. आता त्या कलर बघता बघता तुम्हाला खूप छान वाटतंय, खूप शांत वाटतंय. ह्याच सिच्युएशनमध्ये थोडा वेळ थांबा. आता तुम्ही खूप शांत वाटत आहे तुम्हाला. त्यात दोन्ही हात एकमेकांवर रब करा आणि डोळ्यांवर फिरवा आणि डोळे उघडा.